या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
मार्कंडेय रथोत्सवानिमित्त अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमतर्फे विविध कार्यक्रम. कुचन हायस्कूलच्या मैदानात कुलदैवत मार्कंडेययांची भव्य चित्रकृती साकारणार. सोलापूर पद्मशाली समाजाचे कुलदैवत मार्कंडेय महामुनींच्या रथोत्सवानिमित्त अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमतर्फे आठ ते अकरा ऑगस्ट या कालावधीत विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. यामध्ये मार्कंडेय महामुनी यांची भव्य चित्रकृती साकारण्यात येणार आहे, अशी माहिती अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे अध्यक्ष श्रीनिवास संघा यांनी पत्रकार परिषदेत दिली. यासोबतच याबाबत अधिक माहिती देताना त्यांनी सांगितले की महाराष्ट्र पद्मशाली संघम तसेच सोलापुरातील पद्मशाली ज्ञाती संस्था, पद्मशाली शिक्षण संस्था, पद्मशाली युवक संघटना यांच्या सहकार्याने हे कार्यक्रम होणार आहेत. अठरा ते अकरा ऑगस्ट दरम्यान या दरम्यान रविवार पेठ येथील कुचन हायस्कूलच्या सव्वा एकर जागेत मार्कंडे महामुनी यांची दोनशे साठ बाय एकशे साठ फुटाची भव्य चित्राकृती साकारण्यात येणार आहे. खडी व पेंटच्या साहाय्याने चित्रकार विपुल मिरजकर यांच्या समवेत दोनशे जण ही चित्रकृती साकारणार आहेत. ही चित्रकृती पद्मशाली बांधव व नागरिकांना चाळीस फूट उंचीवरून पाहण्याची सोय करण्यात येणार आहे. या चित्रकृतीचा विश्वविक्रम राखण्यासाठी गिनीज बुकसह विविध चार आंतरराष्ट्रीय संस्थांना कळवण्यात आले आहे. या चित्रकृतीशिवाय अन्य विविध कार्यक्रम देखील होणार आहेत. या अंतर्गत शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजता कुचन हायस्कूल येथे उद्घाटन सोहळा होणार आहे. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप, अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमसह पद्मशाली समाजाच्या विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. यावेळी मार्कंडेय शिलाचित्राचे उद्घाटन, भरतनाट्यम, महाआरती आदी कार्यक्रम होणार आहेत. शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी सामुदायिक महामृत्युंजय मंत्रपठण, होम हवन, सामूहिक रुद्रपूजन, भक्ती संगीत रजनी, भजन संध्या, महाआरती आदी का धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. याबरोबरच यावेळी तेलंगणा पद्मशाली समाजाचे मार्गदर्शक व मध्य प्रदेश सरकारचे प्रधान सचिव नरहरी परकीपंडला, अखिल भारतीय पद्मशाली संघमचे अध्यक्ष कंदकटला स्वामी, अखिल भारतीय पद्मशाली संघमचे सचिव व समन्वयक तुकेश भैरी, अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे सरचिटणीस महेश जिंदम, प्रसिद्ध तेलुगू अभिनेते व जनसेना पक्षाचे प्रचार समिती अध्यक्ष आर के सागर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. सकाळी सात ते रात्री नऊ या दरम्यान हे कार्यक्रम होणार आहेत. रविवारी दहा ऑगस्ट रोजी रुद्रपाठ, महारुद्राभिषेक, महामृत्युंजय होम हवन, महाआरती, सामूहिक मृत्युंजय स्तोत्र पठण, रुद्रपाठ, भरतनाट्यम, महाआरती होणार आहे. सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी रुद्रपाठ, रुद्राभिषेक, होमहवन, पूर्णाहुती, महाआरती, महिलांची सामूहिक कुंकुमार्चना तसेच रात्री दहा वाजता महाआरतीने समारोप समारंभ होणार आहे. चार दिवस चालणाऱ्या या विविध कार्यक्रमांना सर्व पद्मशाली समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्रीनिवास संगा यांनी केले आहे. पत्रकार परिषदेला सोलापूर पद्म पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, महाराष्ट्र पद्मशाली संघाचे अध्यक्ष भूपती कमटम, महाराष्ट्र पद्मशाली संघाचे प्रधान सचिव यशवंत इंदापुरे, सोलापूर पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कटकम, ॲडव्होकेट संदीप संगा, अमर बोडा, संतोष संगा, अशोक सामल, रवींद्र गोरे, चित्रकार विपुल मिरजकर, बालाजी श्रीचिप्पा आदी उपस्थित होते.
अखिल भारत पद्मशाली युवजन संगम व महाराष्ट्र पद्मशाली संगम, ज्ञाती संस्था व युवक संघटना, शिक्षण संस्था असे आम्ही सगळे मिळून सोलापुरातील सर्व समाज बांधवाच्या वतीने मार्कंडेय महामुनींचा दीड एकरमध्ये छायाचित्र केलेलं आहे. आणि त्या दिवशी भरतनाट्यम, रुद्राभिषेक, महामृत्युंजय पाठन असे विविध कार्यक्रम आम्ही ठेवलेले आहोत. आणि या कार्यक्रमासाठी आम्ही आमंत्रण म्हणून मार्कंडेय प्रभूंच्या चरणी आम्ही पत्रिका ठेवणार आहोत. हे पूर्ण सोलापूरला आमंत्रण केल्यासारखं आमच्या दे परवे मार्कंडेय महाराजांच्या चरणी पत्रिका ठेवतो. प्रत्येक नागरिकाला कार्यक्रमात सहभाग व्हावा आणि हे आपलं कुटुंब असं या भागातून आपण मिळून चांगल्या पद्धतीने काम करावा हीच अपेक्षा करतो. जय मार्कंडेय.
दोन मिनिट.
दोनशे साठ ते एकशे साठ फूट.
दोन
एक मिनिट हा. एकच मिनिट, एक मिनिट. पकडलं का रे मित्रांनो? हा, रोल.
अखिल भारतीय पद्मशाली युवजन संगमातर्फे एक तीन दिवसाचा कार्यक्रम त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आयोजित करण्यात आलेला आहे. तरी मी सर्व सोलापूर शहरातील पद्मशाली समाज बांधवांना विनंती करतो की त्यांनी या तीन दिवसात सर्व कार्यक्रमात सहभागी व्हावं असं मी पद्मशाली ज्ञाती संस्थेतर्फे आवाहन करतो.
ओके.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रॉपरायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.